नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण आंब्याच्या बागेमध्ये आहोत. एकंदरीत आंब्याचा मोहर कसा आपण राखला पाहिजे किंवा आंब्याचा मोहरगळ का होती, आता ज्यांचा मोहर घेऊन आंब्याची अशी साईज बनलेली आहे त्यांनी कशी फवारणी करावी जेणेकरून आपल्या आंब्याची साईज चांगली बनावी, त्याच्यावर कीड आणि रोगाचा कुठलाही प्रादुर्भाव होऊ नये, ह्याच्यावर आपण असा सखोल असा चर्चा माहिती देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, याच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवला होता आंब्याच्या पिकामध्ये आंब्याची लागवड कशी केली पाहिजे, आंब्या पिकाला कुठल्या योजनेतून अनुदान दिलं जाते आणि आंब्याच्या मोहरगळ थांबवण्यासाठी आपण कुठली फवारणी घेतली पाहिजे. जर कोणी ती व्हिडिओ बघितली नसेल तर नक्की ती व्हिडिओ तुम्ही पहा. आज आपण जे एकंदरीत आता बघत आहोत, भरपूर जणांचा आता मोहरपासून एक आंबे थोडं गोटे साईडमुळे आंबे झालेले असतील प्रत्येक शेतकऱ्याचे. आता आपण ह्या बागेमध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या आलात, आता यांचं मोहर थांबलाय आणि मोहरगळ बी भरपूर झालेले यांची, आणि त्यानंतर तुम्हाला आंब्याची साईज सुद्धा दिसत असेल, काही काही ठिकाणी आंबे झालेत. आता एकंदरीत ह्या शेतकऱ्याचे किती झाड आहेत किंवा यांनी कसं नियोजन केलं हे आपण थोडी चर्चा चर्चा करू. नंतर आपण याचा स्पेसिफिक असा सल्ला देतो की तुम्हाला आपल्याकडे आंबे जर असे लागले असतील त्याला कुठली फवारणी घेणं गरजेचं आहे, कुठली कीड आणि रोग येतात आणि याला पाण्याचं व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे, ह्याच्यावर आपण सखोल असं चर्चा येणार. पूर्ण नक्की व्हिडिओ पहा. आपल्याकडे एक आज प्रगतशील शेतकरी आहेत, युसुफ वडगाव, तालुका केज, जिल्हा बीड मधले आहेत शेतकरी. आता यांची दोन तीन वर्षापासून बाग आहे. एकंदरीत यांची झाडं किती आहेत, ही कशी काळजी घेतात बागाची, हे आपल्याला नक्की सांगतील. नमस्कार.
नमस्कार. हॅलो, मी राजलिंग महालिंग पाटील, युसुफ वडगाव येथील माझी ही बाग आहे. माझी बाग एक एक हेक्टर आहे. ही ही पंधरा बाय पंधरावर मी लागण केलेली आहे याची. तर हे झाड आता सध्या पाच वर्षाचे झाड आहे ते, आणि गेल्या वर्षीपासून मी याचं उत्पन्न घ्यायला सुरू केलेलं आहे. तर हवामानाच्या बदलामुळे अथवा कीटकाच्या उपद्रवामुळे यावर्षी जरा नुकसान झालं. तर मी ही ज्यावेळेस फवारणी केली, तौर लागायच्या आधी म्हणजे मोहर लागायच्या आधी फवारणी केली, त्यावेळेस बुरशीनाशक साप आणि एक आयुर्वेदिक दिलत आणि गोमूत्र आणि हे लिंबोळी अर्क याची फवारणी केली.
हम्म हम्म
तर तौर मोहर चांगला फुटला आणि नंतर दुही काही फिरली होती.
हा मधल्या काय
हा, दुही फिरली त्याच्यामुळं खूप नुकसान झालं. नंतर एक दुसरी एक फवारणी घेतली, अशीच घेतली, ती दुसरं नाही घेतलं.
हम्म हम्म
आणि माझं कारण एकच आहे की फक्त सेंद्रिय करायचं होतं मला हे.
हा हा सेंद्रिय आंबा करायचा.
हा, रासायनिक करायचं नव्हतं, सेंद्रिय करायचं होतं. त्याच्यामुळं औषध जरा सेंद्रियाला एवढा रिझल्ट तात्काळ भेटत नाही म्हणून असं झालं असेल असं मला वाटतंय.
हम्म वेळ लागतो.
पण तरीही प्रयत्न केल्यावर सेंद्रियाला म्हणजे सक्सेस होणारच आहे.
हम्म
तर आता यावर्षी थोडं चूक झाल्यामुळं आहे, पण तुम्ही सांगता तसं आम्ही करू.
हम्म शेतकरी मित्रांनो, आता ह्यांनी एक त्यांचा अनुभव सांगितला. आपल्याला सेंद्रिय आंबा करण्याचे एक महत्व त्यांचं सांगायचं म्हणजे ऐकायला मित्र, आपण जर सेंद्रिय आंबा खा खाल्ला की त्याची टेस्ट गोडी अतिशय चांगली असते आणि मार्केटमध्ये भाव चांगला असतो, आरोग्यासाठी बी चांगला असते, त्याची गोडी चांगली असते.
हो, आरोग्यासाठी चांगलं विशेष म्हणजे इथून
शेतकरी मित्रांनो, आज जर बघितलं सेंद्रिय मालाला भरपूर अशी मागणी आहे. आपण जर थोडं रासायनिक थोडं सेंद्रिय जर केलं तरी आपलं चांगलं उत्पादन येते. परंतु आपण सेंद्रिय करत जात असताना किंवा रासायनिकाचा दोन्हीचा वापर करत असताना योग्य सल्ला घेऊन करणं गरजेचं आहे. आता एकंदरीत या शेतकऱ्या जर बघितलं तुम्ही, बहार जर बघितलं आपण तर बहाराची गळ जर बघितलं तुम्ही तर जर आपण टक्केवारीमध्ये जर अंदाजे काढलं तर ह्याचं चाळीस टक्के बाहेर गळ झालेले, फक्त साठ टक्के झाडावर गळ राहिली, म्हणजे आंबा राहिलेला आहे.
झाले.
आता याला एकंदरीत ह्यांची जे जे फवारणी होती ती फवारणी त्यांनी निमार्क दहा हजार पीपीएम मध्ये भेटते, पंचवीस हजार पीपीएम मध्ये भेटते, पण पन्नास हजार पीपीएम मध्ये भेटते.
पंधराशे
आता याला स्ट्रॉंग पीपीएम आर असलेला निमार्क मारायचं तुम्हाला. आता दहा हजार पीपीएमचं मारा तुम्ही किंवा पंचवीस हजार पीपीएम, आपण पंधराशे मारलं ते एकदम दोन जास्त जितकं मारतात.
स्टॉक पीपीआर हम्म लोल
आता ही सगळ्यात जास्त बाहेर गळण्याचे कारण म्हणजे रसशोषक किडीमुळं, दुसरं म्हणजे दुहीचा असणार प्रादुर्भाव, तिसरं म्हणजे बुरशीजन्य रोगावर, आणि तिसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपलं अति पाणी.
हो,
जर बहाराच्या स्टेजमध्ये तुम्ही जर अति पाणी दिलं झाडाला तर बहार गळ होते, कारण की मुळी स्टॉप होऊन जाते झाडाची. मुळी स्टॉप झाल्यानंतर वरचं जे एकंदरीत बहार स्थापन असेल किंवा बहार गळ त्यांनी होत असते किंवा फळ जे साधने. आता लक्षात घ्या, बहार तुम्हाला जास्त करण्यासाठी तुम्हाला पाण्याचे जितका जास्त ताण देता येईल झाडाला ते पाणी द्या. आता ह्यांचं जर बघितलं आंतरपीक एकंदरीत ऊस आहे, आता जरी हे म्हणले नाही तरी त्याला पाणी जास्त ऊसाला पिकाला झालं, त्याच्यामुळे नऊ ती वर फुटत आहे, म्हणजे आंबा अजून वाढत चालू आहे त्याची, परंतु अजून फळधारणाला आहे. आता दुसरं म्हणजे लक्षात घ्या, आपण बहार गळ करण्यासाठी चांगले औषधं तुम्हाला सांगायचं, बा जर तुमचा बहार शंभर टक्के गळायला नाही पाहिजे, जे साठ टक्क्याच्या ऐंशी टक्के आपला बहार झाडावर राहायला पाहिजे, तर यासाठी तुम्हाला वेल एस्टामन प्रोडक्ट भेटते, अँटीबायोटिक आहे, बुरशीनाशक आहे. त्याच्यानंतर इमॅक्टो नावाने भेटतंय, गोंगण किंवा आळी असेल ते सगळं गाळून टाकते, म्हणजे फुलकिडे वगैरे असतील त्याच्यावर अटॅक करणारा जसं किडे असतील ते सगळं थांबवतोय. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं बारा एकसष्ट खत घ्यायचं, त्याच्यामध्ये बारा एकसष्ट खत किंवा एकोणीस एकोणीस खत घ्या. जरी तुम्हाला खत घेणं शक्य नसेल तर झाडाच्या खाली ड्रिंचिंग करा, हुमिक ऍसिड सोडायला प्रयत्न करा, खत सोडा. आता बघा लक्षात घ्या. आणि दुसरं एक सगळ्यात महत्वाचं आहे, आता ही त्यांची बाग अतिशय चांगली आहे, परंतु शेतकरी मित्रांनी एक छाटणी केलेली नाही. जर तुमचा एक वर्षाच्या पुढे आंबा असेल तर छाटणी करा, शंभर टक्के विसरू नका, छाटणी करा. छाटणी केल्यानंतर काय होतं की आंब्याची हाईट चांगली होते आणि फुटवा जास्त निघतो झाडाचा, आणि फुटवा जास्त निघाला की आपलं उत्पादन, आता लक्षात घ्या आपला हेतू काय असतो, एखादं पीक लावलं तर आपल्याला जास्त उत्पादन मिळणं, मग जास्त उत्पादन मिळवायचं असलं तर वैज्ञानिक दृष्टीने तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी तुम्हाला फुटव्याचे फवारण्या करावं लागतील, रसशोषक किडीला थांबावं लागेल, तुम्हाला बुरशीजन्य रोगाला नियंत्रण करावं लागेल, त्याचबरोबर तुम्हाला खताचं नियोजन व्यवस्थित करावं लागेल. आता काय काय ठिकाणी बागा जर बघायला गेलं तुम्ही, आता बोर्ड पेस्ट काय काय जण लावतात बघा, कारण की खोडकिळा येत नाहीत. आता भरपूर जणांच्या बागा असते, त्यांनी बोर्ड पेस्ट लावा, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी तुम्ही मूर्ती चुना ही घेऊन आपण लावू शकतो, ज्याने खोडकिळा होणार नाही, डिंका रोग होणार नाही, असे रोग सुद्धा आपण नियंत्रण करू शकतो. आता हे लक्षात घ्या, जर तुमच्या गोटी स्टेजमध्ये जर आंबा असेल तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्यावर रसशोषक किडीचा अटॅक जास्त होत असतो, कारण कवळी झाडा फळ असल्यामुळे ह्यासाठी रसशोषक किडीच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला इस्टाएक्स म्हणून औषध होतं, आंतरप्रवाही कीटकनाशक आहे, ती एक घ्यायचं तुम्हाला. त्यानंतर बुरशीनाशक घ्यायचे, डायमोक्झा सारखे बुरशीनाशक घ्यायचे, जेणेकरून की आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे की तुम्हाला आंब्याला कुठलाही बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला वाढीसाठी तुम्हाला बारा एकसष्ट सारखे खत घ्यायचे. जर तुमचा आंब्या जर गोटी स्टेजमध्ये असेल तर झिरो बावन्न चौतीस खत घ्यायचे तुम्हाला मिक्स करून फवारणीमध्ये, जेणेकरून आपल्या आंब्याची लवकर साईज बनेल आणि चांगला आंबा बनेल.
अशा दोन तीन फवारण्या केल्या ना तुम्हाला एक वेळा आंब्या काढणीपर्यंत दोन क- आता हे लक्षात घ्या, फवारणीचा खर्च जास्त होत नाही, परंतु आंब्याची साईज आणि आंब्यावर असली काळुकी आणि आंबा जर चांगला बनला तर आपल्या व्यवस्थित. आता मार्केटला ज्या डॅमेज आंबा असतील किंवा एखाद्या रस शोषक किडीनं जर आता पांढरे माशीसारखे असेल, त्याने जर रस शोषला, फळमाशी असेल तर त्या आंब्यावर डाग पडला जातो, काळा डाग.
डाग पडला जातो.
आणि काळा डाग पडल्यानंतर त्याचा आळी तयार होते आणि ते आंबा खराब होऊन जातो आणि आपल्या ते मार्केटला विकतं, ते आपलं नुकसान होतं. अशामुळे जर तुम्ही अशा जर बागा आंबा करत असाल, चिकू करत असाल किंवा इतर कुठलाही फळबाग करत असाल तुम्ही, तर अशा प्रकारे काळजी घ्या त्याला, जेणेकरून तुम्हाला जास्त त्याचा फायदा होईल. छाटणी व्यवस्थित करा, बोर्डो पेस्टचा वापर करा आणि योग्य अशा फवारण्या करा. तरच शेतकरी मित्रांनो, जर कुठल्याही पिकाचं तुम्हाला उत्पादन घ्यायचं असेल तर योग्य असं नियोजन करणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही बघितलं नियोजन जर तुमचं शून्य असेल तर उत्पादन तुम्हाला मिळणार. आता ह्या जर बघितलं ह्या शेतकऱ्यांनी, हे सुधार शेतकऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं, परंतु जर तुम्ही बघितलं एक तर कुठे तर छाटणीचा प्रॉब्लेम होता, छाटणी जर व्यवस्थित केली, बहारावर जर व्यवस्थित त्यांनी चांगली फवारणी केली असती तर अजून ह्यांना अजून जास्त उत्पादन मिळालं असतं. जाऊ द्या, पुढच्या वेळेस ते अजून ह्याच्यावर अजून त्या चर्चा करून आपण त्यांना व्यवस्थित अशा औषधाचा सल्ला देणार. जर तुमची अजून जर बाग असेल आंब्याची वगैरे कुठल्याही जर पिकाची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपलं सुधारित तंत्रज्ञान हे युट्यूब चॅनल शेतकऱ्याच्या हिताचं चॅनल म्हणून ओळखलं जाते. शेतकऱ्यांना आपण आपण त्यांच्या बांधामध्ये आणि कमी खर्चामध्ये कसं उत्पादन मिळवतं ह्याच्यावर जास्त माहिती देत असतो. ज्यांना कोणाला ते आपला व्हिडिओ आवडला असेल किंवा त्यांचं तुमचं जर काय नवीन म्हणणं असेल नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा. आपला सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला आपले साधारण शेतकरी, सुपाडवा शेतकरी आहेत, यांनी आपला अमूल्य वेळ आपल्या चॅनल दिला, त्यांचं स्वतःचं एक मार्गदर्शन सांगितलं, आपल्या बागेमध्ये त्यांनी सल्ला द्या देण्यासाठी आपल्याला एक मदत केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.